नमस्कार, आज आपण मराठी उखाणे बघणार आहोत. उखाणे खूप सोपे आहेत आणि छोटे लक्षात राहतील असे उखाणे. उखाणे पाहूयात. पहिला उखाणा. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ उखाणे पाहायला ऐकायला मिळतील. उखाणे पाहूयात. पहिला उखाणा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा. आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा? दुसरा उखाणा. आशीर्वादांची फुले वेचावीत वाकून. आशीर्वादांची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. अहो रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. तिसरा उखाणा. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. पुढचा उखाणा. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. पाचवा उखाणा. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. रावांसाठी सोडून आले मी सारे. पुढचा उखाणा. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. सातवा उखाणा. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचं नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. आठवा उखाणा. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे पाहण्यासाठी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ उखाणे पाहायला ऐकायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. बाय.